Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मतदान सुरू असताना सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या मातोश्रींची भेट घेतली. त्यानंतर सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या भेटीमागे दडलंय का या राजकीय चर्चांना उधाण आलंय. काकू आवर्जून मतदान करायला आल्या म्हणून भेट घेतली अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. काटेवाडीतल्या घरी अजित पवार आणि सुनेत्रा पवार नसल्याची माहिती देखील सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिली आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या, आशा काकींना भेटायला आले होते, त्यांचा आशीर्वाद घ्यायला आली होती. काकी आवर्जून मतदान करायला आल्या होत्या म्हणून मी आले होते. आम्ही फिरत फिरत नेहमीच येतो. काकींना भेटले आणि निघाले. हे माझ्या काका काकींचे घर आहे. काकींच्या हातचे चपातीचे लाडू बेस्ट असतात. माझे लहानपण काकूंकडेच गेलं आहे. माझ्या आईनं जेवढं केलं नसेल तेवढं आशा काकींनी केलं. सुप्रिया सुळे म्हणाल्या, आमच्या घरातील वरिष्ठांचा आशीर्वाद मी कायमच घेते. काकी आणि मीच होते. हे माझे काका काकींचं घर आहे. आशीर्वाद घेतला आणि लगेच निघाले. माझी प्रत्येक शाळा कॉलेजची सुट्टी दोन महिने दरवर्षी याच घरात जायची. मी सुट्टीत दोन महिने इथे राहायचे. त्यावेळी फोन नव्हते. मी एकदा इकडे आले की माझ्या आईशी दोन महिने बोलणे पण होत नसे. माझ्या आईनं जेवढं केलं नसेल तेवढं माझ्या सगळ्या काकींनी केलं असं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, बारामती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.